जय भीम, नमो बुद्धाय. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नूतनीकरण स्मारकाचा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठीक दुपारी तीन वाजता डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या हस्ते. स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, भोकरदन. आयोजक परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती भोकरदन, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन भोकरदन, सम्राट अशोक नवयुवक मित्र मंडळ भोकरदन आणि समस्त बौद्ध समाज भोकरदन तालुका.
एकच साहेब, बाबासाहेब, बाबासाहेब.
शहर व तालुक्यातील सर्व जनतेस कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की भोकरदन शहरातील सिल्लोड कॉर्नर येथील कोर्टासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या नूतनीकरणाचा अनावरण कार्यक्रम दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होत असून या कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब या स्मारकाच्या उद्घाटन कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. तरी शहर व परिसरातील तालुक्यातील सर्व जनतेस आवाहन करण्यात येते की आपण या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावं व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.
सर्वांना प्रेम जय भीम. सर्व बौद्ध उपासक उपासिका तसेच आंबेडकरवादी नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सिल्लोड कॉर्नर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे पुनर्निर्माण होणार आहे, पुनर्निर्माणाचं उद्घाटन होणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी खेड्यातील, पाड्यातील तसेच जाफराबाद भोकरदन तालुक्यातील सर्व ग्रामीण भागातील जनतेला विनंती करण्यात येत आहे की आपण या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. या कार्यक्रमाला डॉक्टर बाबा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू भीमराव आंबेडकर साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष यांच्या हस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे. तरी सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की भोकरदन येथील सर्व संघटना, सर्व उपासक उपासिका यांच्यातर्फे बाहेरून येणाऱ्या सर्व लोकांचं अभिनंदन करण्यात येत आहे. सर्वांना सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती करण्यात येत आहे.
दिनांक अठरा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याचा कार्यक्रम राष्ट्रीय राष्ट्रीय कार्याध्यक्ष बौद्ध धम्म परिषदेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव आंबेडकर हे अठरा तारखेला येत आहेत. त्यांचा कार्यक्रम तीन ते सात वाजेपर्यंत संपन्न होणार आहे. तरी या जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यातील बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनतेस असे आवाहन करण्यात येते की की आपण या कार्यक्रमास उपस्थित राहून सर्वांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी विनंती करतो.